नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. संध्याकाळ झाली, आता फक्त एक तासासाठी शेळ्या फिरवायला नाही त्या, कारण काय माहिती आहे का, लय पण आमच्यात कसं शेळ्या चरायला लय लांब नेत नाही ते, इथं जवळच्या जवळ फिरवायचं. मग जवळच्या जवळ काय झाडराशिवाय दुसरं काय नसते. आणि रोज रोज शेरडं झाडं किती खाणार, तरी आमच्या शेळ्या बऱ्या येत्या बरं का, खाते त्या झाडरं. आणि आता सोडायचे ते तासाभरासाठी. लय बऱ्याच जणाला वाटतं सुपर नेपियर खात नाही त्या शेळ्या, सुपर नेपियर खात नाही. ह्या काही शेळ्याने खाल्ल्यालाच बुडकं गोळा करून ठेवलं. तर बघा, हे आता कटर करायचं त्याला मशीनला, आणि तुम्हाला मी कटर केलेला व्हिडिओ दाखवते आज. का माहिती आहे का, आपल्याला एक कमेंट आली आहे की कटर केलेली वैरण दाखवा. कटर करून जरी शेळ्यांना घातलं तरी पण खाते त्या, पण आम्ही तशी वैरण पावसाळ्याला घालतोय. आणि उन्हाळ्याला म्हणजे ज्यावेळी असं वापसा असतो, रान वाळलेलं असतं ना, त्यावेळी शेळ्या आहे असं वैरण टाकलेली लय चांगलं खाते त्या, त्यामुळं हाय असंच टाकते वैरण त्यांना. कटर केलेली उन्हाळ्यात नाही घालत, हाय अशी खाते ती, त्यामुळं काय अडचण येत नाही म्हणून घालते. काळू कसा बसलाय, काळू आरामात असतो, दोन दोन अंडी लागते ती त्याला रोज, कोंबड्यांची घरची अंडी येते म्हणून. आणि आपल्याला एक कमेंट आली होती की काटेवाडी शेळ्या घेता येईन, काटेवाडी शेळ्या चांगल्या असते त्या आणि उत्पन्न चांगलं असतंय. तर कसं आहे म्हणून माहिती आहे का, आपल्याला कसं असते, आम्हाला काय त्यातला अनुभव नाही, मी काय कधी घेतल्या नाही त्या आणि सांभाळल्या पण नाही त्या, त्यामुळे त्याचा काही अनुभव नाही. पण मला ह्या शेळ्यांचा अनुभव आहे, आपले बिटल क्रॉस किंवा उस्मानाबादी, आपल्या संगमनेरी शेळ्या, का देशी शेळ्या यांचा अनुभव आहे. आणि ते कोटामधलं पण बोकड माझ्याकडे होतं, वजन बिजन चांगलं होतं बरं का, आणि असं पोट बीट लय जाम होतं कोटाचं पण. पण त्या काटेवाडी शेळ्यांचा काही मला अजिबात अनुभव नाही. आणि आमच्या इथं बाजारात असं म्हणे बरं का, मी आम्ही काय सांभाळलं नाही किंवा बाजारात नेलं नाही, पण बाजारात आमच्या इकडे काटेवाडी शेळ्यांना जास्त म्हणजे इतकं जास्त डिमांड नाही वाटतं. पण आमच्या इकडे ह्या अशा शेळ्यांनाच डिमांड जास्त आहे. आमच्यात आता इकडं कर्नाटक बाँड्रीला येते आमचं, आमच्यात ह्या काळ्या काळ्या शेळ्यांपेक्षा आणि काळ्या पिल्ल्यांपेक्षा अशा पिल्ल्यांना पांढरं पिल्लू हे असं, आणि ते तांबडी शेळी ही अशी बांडी शेळी, काळं पांढरं पांढरं तांबडं तांबडं पांढरं असं त्या चट्ट चट्ट असलं ना त्याला लई किंमत असते आमच्या इकडं, म्हणून त्यामुळं आम्हाला हे सांभाळायला बरं वाटतं आणि उत्पन्न पण आमचं येणं चांगलं येतं बरं का. आता काठीवाडी शेळ्यांचं पण असं उत्पन्न जिकडं ज्या शेळ्या चालते तिकडे ती किंमत चांगली असते, त्याला डिमांड असते. पण आमच्या इकडं नाही. आता ह्या तांबड्या बोकडाला गिराईक चांगलं लागते, ती तुम्हाला विकायच्या वेळी सांगते तुम्हाला ह्याची किंमत किती येते. हे आता एक महिन्याचं पिल्लू आहे बघा, तुम्हाला माहीत आहे ते तांबड्या शेळीचं आहे. आता भूक लागली आहे ह्याला, पोट खाली आलं ह्याचं, नाहीतर दूध पाजल्यावर तुम्हाला दाखवायला पाहिजे. लई छान पोट गुटगुटीत होतंय, छान दिसतंय. आणि हे बोकड पण आपण लावलं नाही शेळीला, काळ्या शेळीचं बोकड आहे हे, शेळीला लावलं नाही आपण, हे वरनं दूध घालतंय, पण बोकड कसं आहे बघा गुटगुटीत आहे, छान आहे, सांभाळायला लागतंय चांगलं. आमच्यात कलरच्या पिल्लांना जास्त डिमांड आहे. तर काटेवाडी शेळ्यांसाठी काय आहे माहिती आहे का, काठेवाडी शेळ्यांचं असं म्हणे की दूध आपण जर्शी गाईचं जसं दूध पातळ असतं ना तसं दूध पातळ असतंय म्हणा काठेवाडी शेळ्यांचं. आणि दूध जास्त देते त्या, पण दूध पातळ असते. कसं असते माहिती आहे का, आता आपल्या ज्या शेळ्या असते त्या ह्या शेळ्या ह्या शेळ्यांपेक्षा मेंढरांचं दूध असतं घट्ट. आता बघा मेंढरवाली बरीच जण म्हणते आणि मला कमेंट पण येते की तुम्ही मेंढरांची पिल्ली घेऊन तयार करा आणि विका, किंवा 4-5 मेंढ्या घ्या, त्या मेंढ्यांचं दूध लय घट्ट, दूध मेंढ्यांचं घट्ट असतं. दूध घट्ट असल्यामुळं पिल्लांना ते दूध मानवतं चांगलं आणि पिल्ली मोठी होते ती. आपल्या शेळ्यांचं कसं असतं, दूध असतं पातळ, त्यामुळे पिल्ली इतकी लगेच वजन भरत नाही ती. पण मेंढरांची बघा पिल्ली लगेचच मोठी होते ती. 3-3 महिन्यात पिल्ली 3-3.5 महिन्यात पिल्ली 7-8-9 हजारला जाते ती म्हणा. आम्ही काही सांभाळलं नाही, पण आमच्या इकडे जी मेंढरवाली आहे ती किंवा मी मेंढरवाल्यांचा जे व्हिडिओ करत होती त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं मी ऐकलं आहे. तर काठेवाडी शेळीचं असतंय म्हणे दूध पातळ, मला पण माहीत नाही. आपल्याला एक दादांच्या आपल्याकडं एक म्हणजे आपले व्हिडिओ बरेच जण बघते ते आणि शक्यतो सगळे शेळी पालक बघते ती, असं ब्लॉगवाले माझा व्हिडिओ अजिबात बघत नाही ते. तर शेळी पालक सगळे व्हिडिओ बघते ते आणि शेळी पालक व्हिडिओ बघत असल्यामुळे त्यांना पण अनुभव असतो. आता ज्यांनी शेळ्या सांभाळते ना त्यांना चांगला अनुभव असतो. तर एक दादानं आपल्याला कमेंट केली आहे की काठेवाडी शेळीला दूध असतं पण ते दूध पातळ असतं आणि ज्यावेळी दूध पातळ असतं ना त्यावेळी शेळ्या दूध, आता जर्सी गाया बघा दूध मस्त भरमसाठ देते पण दूध पातळ असतं. म्हैस दूध कमी देते पण दूध घट्ट असतं, एवढंच असतं. जे दूध म्हैस एखाद्याच म्हशीला जास्त दूध देणाऱ्याला फॅट असतं, नाही तर जास्त दूध देणाऱ्या म्हशीचं फॅट कमी लागतंय बघा, आणि कमी दूध देणाऱ्या म्हशीचं फॅट जास्त लागतंय. एकूण एकच पडल्यासारखं होतंय. आम्हाला काठेवाडी शेळ्यांपेक्षा पण या शेळ्या चांगल्या परवडते त्या, एकदम मस्तमध्ये परवडते त्या. तर चला असू द्या म्हटलं, काठेवाडी शेळ्या घ्या, काठेवाडी शेळ्या घ्या म्हणतो ते, म्हणून म्हटलं चला काटेवाडीमधला आपण फरक ऐकू नये, अनुभव घेतलेला नाही बरं का. अनुभव घेतला तर मी सांगितलं असतं दूध पातळ आहे की नाही. काय झालंय पायावर पडायला? कसं पायावर पडले. आणि आणखी एक आपल्याला आणखी एक दादांची कमेंट आल्या, कोणतर दादा का ताई कोणतर आहे, तर ताई तुमच्या शेडच्या म्हणजे जाळीच्या भोवतनं बाजूनं सगळ्या झाडं लावून घ्या, म्हणजे वातावरण पण फ्रेश राहील आणि आणि काय होईल, शेळ्यांना सावली पण होईल. सावलीसाठी आमच्यात भरपूर झाडं आहेत बरं का. हे झाड आहे सावलीसाठी, हे काय हे बाई शेळ्यांना सावलीसाठी. नंतर तुम्हाला पाठीमागं दाखवते. इथं शेळ्या उन्हाळ्यात हे इथं झाडाखाली असते त्या, वर झाड आहे, झाडासाठी झाडाखाली सावलीला असते त्या. त्याच्यानंतर इकडं म्हशीसाठी सावली तुम्हाला दाखवते. लागलंच तर आम्ही ह्या लिंबू झाडाखाली पण बांधतोय बरं का. आणि ह्या लिंबू झाडाखाली बांधल्याला फायदा आम्हाला काय झाला आहे माहिती आहे का? हो तुम्हाला दाखवते लिंबू केवढी मोठी मोठी झाले ते. एक पेरू असतो ना पेरू, आपला पेरू, पेरूसारखे लिंबू झाले बघा. दिसलं काय? हो का लिंबू केवढं मोठं झालं, लय मोठं मोठं. कसं आहे ते, हे खात आणि मुतारी पडते. पाडी बांधतो इथं झाडाला, कधी तर बांधते, सारखं नाही. पण शेळ्यांचं जे खड्यातली जे लेंड्या बिंड्या असते ना ती सगळं आम्ही ती लिंबूच्या बुडाला टाकते आणि त्यामुळं. आणि हे इथं बाबळीचं झाड आहे, इथं आम्हाला अर्धी सावली पडते, मावशीला अर्धी, मावशी या शेळीला अर्धी सावली पडते. तुम्हाला आज मावशी शेळी दाखवते.
मावशी शेळीला 3 पिल्ली होती. ते असल्या शेळ्यांना आमच्या इकडे डिमांड जास्त आहे बघ. जे काळी पांढरी असते ना त्याला कलरला लय डिमांड आमच्या इकडे. आणि ह्याला पिल्ली लय छान झाली होती. 28,000ला 2 बोकडे विकल्या तिची 5-6 महिन्यात. ही काय क्रास बिटल बिटल काय नाही, आपल्या गावरान शेळीसारखी आहे. हे बाबळीची सावली झाली. आणि ही आमची गोलूबाई आहे पाडी. शाने आहे पाडी. बघायला लागल्यात बघ, तो व्हिडिओ करायला लागल्या म्हणून. <laughs> त्यांनी ते गा ते आपल्या पप्पाला म्हण हा त्या इथं. आणि इथं म्हशीला पण हे बघा, इथं झाडाची सावली आहे, म्हशीला पण इथं सावली आहे. त्यामुळं आमच्यात भोवताना झाडं आहे ते. आणखी झाडं जर लावायचं म्हटलं तर हे काय आहे माहिती आहे का, हे आमच्या स्वतःचं रान नाही, हे रान आहे फॉरेस्ट. आणि आम्ही राहत पण होतो फॉरेस्टमध्ये आधी, आम्हाला रानबीन काही दिलं नव्हतं. त्यावेळी आम्ही इथं हे माळातच राहत होतो. माळ म्हणजे हे सरकारी रान आहे, फॉरेस्ट आहे. आणि फॉरेस्टमध्ये आम्हाला आधी काहीच दिलं नव्हतं. त्यावेळी आम्ही आहे असं येऊन याच रानात राहिलो होतो. 8-9 वर्ष राहिलो, 9 10 10-12 वर्ष आम्ही राहिलो बरं का.
8, 9, 9 का ग 12 वर्ष.
मनगटावर जगायचं, मनगटावर म्हणजे नुसतं कामाला जायचं, आणायचं, खायचं. आम्हाला रान दिलं नव्हतं, घर दिलं नव्हतं आणि साधं पाणी पण भरून देत नव्हती. तरी पण आम्ही एवढं सगळं करून दाखवलंय. तर हे रान आमचं नाही, फक्त आपल्याला राहायचं म्हणून. अगोदर आमचं इथं छपार होतं बरं का, बारकसं छपार होतं. हे उकरंडा आहे ना, हे उकरंड्या जागेला आमचं छपार होतं. कडनं कूड घेऊन वरनं छपराचं घर होतं. त्याच्यानंतर आम्ही कामाला जाऊन काय बाय करून, जनावर करून, गया त्यान करून हे घर तेवढं थोडंसं बँकेचं लोन काढून हे घर बांधलं. हे घर म्हणजे ह्या एक बारक्या बारक्या 2 खोल्या आहेत त्या. आणि म्हणजे बारकी बारकी पोरं होती त्या छपराच्या घरात लईच हलवायला लागलं. आणि त्या सापं बिपं फिरायची मग भीती वाटायचं, मग त्यामुळं लोन काढलं आणि हे घर बांधलं. हे घर बांधलं ना 5-6 वर्षात आम्हाला घर मंजूर झालं होतं. आणि मंजूर झाल्याला पण घर बांधायला आम्हाला 3 वर्ष आमचं पेंडिंगमध्ये घर पडलं होतं. म्हणजे घराला बांधायला जागा देणं झाली आमच्यातली, मग त्यामुळं आमचं घर पेंडिंगमध्ये पडलं होतं. तरी पण आम्ही तसंच म्हणजे जाऊ दे तिकडं म्हणून बसलो होतो. पण आमच्या गावात त्यावेळी जे ग्रामसेवक होतं ते खरंच लय चांगलं होतं बरं का. त्यांनी आमच्या घरातल्यांना बऱ्याच वेळी सांगितलं घर बांधायला जागा द्या, घर बांधायला जागा द्या, पण त्यांनी काय ऐकलं नाही आणि जागा पण दिली नाही. शेवटी ग्रामसेवक इतका चांगलं होतं बरं का, त्यांनी घरी येऊन शेंडला इथनं बोलवून घेतलं आणि म्हटलं इथं घर बांधतो आणि तुला माझं मी बिलं काढून देतो. तर आम्ही तिथं घर बांधलं आहे बघा. आणि हां
जरा झूम कर की जरा. दिसत दिसत बोल.
तिथं घर बांधलं आणि त्यांनी आम्हाला घराचं वर पत्र टाकायच्या आधी सगळी बिलं काढून दिले. का माहीत आहे का, ज्याची नियत चांगली असते आणि जी चांगल्या मनानं करत असतं आणि ज्याच्याकडे कोणच नसतं ना, आणि जी खऱ्या नसतं आणि त्याच्याकडे कोणच नसतं त्याच्याकडे परमेश्वर असते आणि त्याच्या कृपेनं आमचं लय चांगलं आहे. आता मस्तपैकी घर आहे, 5-6 वर्ष झालं घर बांधून तिकडं. आणि तिकडलं घर बांधल्यामुळं मग म्हटलं आता इथं असं पण तसं पण घर बांधलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही हे जनावरांसाठी केलं आहे, शेळ्यांना चारा ठेवायला, भरडं ठेवायला. म्हणजे रान आमचं हे स्वतःचं नाही एवढं सांगायचं होतं. आता आपल्याला बऱ्याच कमेंट येते त्या, तुम्ही जाळीत असं करा तसं करा, झाडं लावा, हम करा तम करा, पण हे आमचं रान नाही, कधी उठा म्हणेल तर उठावं लागणार आहे. <laughs> हे सरकारी रान आहे, त्यामुळं आम्हाला उठावं लागलं. उठा म्हटलं का पताका उचलायचं इथनं <laughs> आणि पळायचं आपल्या रानात. तर अजून पण ते रान घर बांधले आम्ही बरं का, पण आमचं अजूनसुद्धा त्या त्या घरासाठी आमच्या नावावर नाही ते घर. मंजूर झालेलं घर आहे पण आमच्या नावावर नाही, किंवा त्यांनी आमच्या मामाने अजून पण सही काही दिली नाही. म्हणजे काय ती काय तर करायला लागतंय म्हण, ते प्रमाणपत्र काहीतरी करायला लागतंय म्हण, काय तर असतंय म्हण बाई, मला पण काय माहीत नाही, ते करावं लागतं.
असते डॉक्युमेंट काढून.
पण आमच्या मामाने अजून पण केलं नाही. तुम्हाला काय सांगायचं. <laughs> ते ते ग्रामसेवक बिचारा चांगला लय देव माणूस बरं का, त्यांना तेवढं म्हटला जाऊ दे. मग आमच्या भाऊजी आमचं ग्रामपंचायतमध्ये आहे, भाऊजीनं पण सारखं सांगायचं बरं, अरे लागा तुझा भाऊ रोज कामाला जातोय, गरीब आहे, त्याला घर बांधायचं होणार नाही आणि घर बांधायला तेवढी जागा द्यायला. आमचं भाऊजी म्हणायचं आमचं घरातले ऐकत नाही. आमचं भाऊजी लय चांगलं आहेत बरं का. भाऊजीला सांगून सांगून वैतागल्यावर शेवटी ते आमचं 3 वर्ष घर पेंडिंग पडल्यानंतर घर कॅन्सल होत असते म्हणा. मग नंतर त्यांनी म्हणलं जाऊ दे, कॅन्सल होण्यापेक्षा मी स्वतःच जाऊन आणि त्यांची बदली होणार होती, बदली व्हायच्या आधी त्यांनी तेवढं काम केलं आणि गेलं. पण आमच्या ग्रामपंचायतमधली माणसं चांगली आहे बरं का, व्यवस्थित आहे ते, ऐकून घ्यायसारखी आहे. तर असं झालं आहे आमची कहाणी. असू द्या, <laughs> लय मोठा झाला व्हिडिओ आणि सांगायला गेलं तर कथा संपणार नाही. त्यामुळं तिकडं घर झालं आहे आणि ही इकडं सरकारी रान आहे, त्यामुळं आम्ही झाडं बिडं इथं काय लावू शकत नाही. लावलं तर काय अडचण नाही बरं का. इकडं फॉरेस्ट आहे आणि फॉरेस्टमध्ये आंब्याची बाग लावल्या, पण त्या काय त्यात <laughs> आमच्या ग्रामपंचायत चांगली आहे बरं का. आमच्या ग्रामपंचायत आहे ना, जिथे जिथं सरकारी रान आहे ना तिथं तिथं झाडं लावायचं किंवा असं पोरांसाठी आता ते काय म्हणायचं की ते जिम पोरांसाठी जिम पण तयार करायला लागले.
जिम जिम
नंतर ग्रामपंचायतच्या वतीनं सरकारी रानात हॉल, लग्नासाठी हॉल पण तयार केला.
हॉल.
मी ती एका दिवशी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवलं बरं का. आमच्या गावात खरंच सगळ्या सुखसोयी असते त्या, मोठं आहे, हां छान केले पोरांना ते.
आणि लय मोठं कन्स्ट्रक्शन उभा केलंय तिथं, बघितलं मी परवा.
तर सरकारी रानात त्यांनी चांगलं म्हणजे सरकारी रानाचा चांगला फायदा केला आहे, झाडं बिडे लावली ते मस्त केलं आहे. आणि त्या सरकारी रानात आम्ही पण राहतोय, म्हणजे हा व्यवस्थित आहे, चांगली आहे आमच्या गावातली माणसं. नाहीतर एखादी असते ना अगो ते कुठं आवडीला ते सरकार रानात एकदम सुद्धा राहू देत नाही. <laughs> त्यामुळं तोपर्यंत राहायला आम्ही काही इथं कायमचं नाही, म्हणजे जोपर्यंत राहू देते ते इथं दुसरं काय होत नाही तोपर्यंत राहायला. त्यामुळं कशाला झाडं बिडं लावायचं, आपल्याला राहायला मिळालं तेच मेहरबानी म्हणायचं आणि सोडून द्यायचं आहे का नाही. तर असू द्या, व्हिडिओ लय मोठा झाला. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला सांगा, नाहीतर तुम्हाला वाटेल फालतू आहे फालतू नाही.
शेवटपर्यंत बघितलेल्यांनी तेवढे कमेंट करा.
आणि शेवटपर्यंत ज्यांनी आपले बरेच सबस्क्रायबर असे आहेत बरं का, व्हिडिओ बघणारे की शेवटपर्यंत व्हिडिओ बघते ते बरं का, बरेच असे आहे ते शेवटपर्यंत बघणारे आहे ते.
शेवटपर्यंत.
आणि जे आणि मार्द बघते ती पण चांगली आहे ते बरं का, <laughs> बघते ती म्हणजे चांगलीच आहे ती बघणारे. तुमचं सगळ्यांचं धन्यवाद बरं का, व्हिडिओ बघताय आणि तुमच्या सपोर्टमुळं <laughs> मला पण काहीतरी <laughs> व्हिडिओ करू वाटते. कसं माहीत आहे, तुमची कमेंट आली, लाईक केला, लाईक जर केला ना छान वाटते. हां, या व्हिडिओला लाईक भरपूर आहे, त्यांना आपण असा व्हिडिओ बनवायला पाहिजे, असा व्हिडिओ आवडतोय असं असतंय. त्यामुळं करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा आणि पूर्ण बघितला ना मगच एखादी कमेंट करायचं, मी बघून व्हिडिओ पूर्ण बघितला किंवा तुमचा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमच्या व्हिडिओत काय अडचण आहे का आणि कशाविषयी व्हिडिओ बनवावं असं मला कमेंटमध्ये सांगा. असं ते डोकं दुखायला लागलं बडबडून बडबडून. <laughs> आता ठेवते आणि कामधंद्याच बघते, शेळ्या सोडायच्या त्या चरायला. धन्यवाद, भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.